Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामध्ये भरपेठेमधील शिवाजी चौक इथून दिवसा ढवळ्या एका कापड दुकानाच्या समोरून रेडीमेड कपड्याचा बॉक्स अज्ञात भामट्यानं चोरून नेल्याची घटना चोवीस डिसेंबर रोजी सकाळच्या दरम्यान घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. त्यामुळे आता व्यापारी वर्गात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी शहरामधील शिवाजी चौक इथे सुधीर हरजीत नागपाल यांचे राजेश गारमेंट नावाचं रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. चोवीस डिसेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान नागपाल यांच्या दुकानामध्ये पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचा बॉक्स आला होता. तेव्हा नागपाल यांनी तो बॉक्स दुकानाच्या ओट्यावरती ठेवला होता. थोड्या वेळानं एक भामटा आला आणि कपड्याच्या बॉक्स जवळच बसला. त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नसल्याचं पाहून त्या भामट्यानं सदर कपड्यांचा बॉक्स उचलून समोरच उभ्या असणाऱ्या एका रिक्षामध्ये नेऊन ठेवला आणि तो देखील रिक्षात बसून शिवाजी चौक ते शनी चौक मार्गे पसार झालाय. सदर चोरीची सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ओट्यावरती कपड्यांचा बॉक्स नसल्याचे पाहून सुधीर नागपाल यांनी दुकानामधील कामगारांना विचारलं, मात्र कोणाला काहीच माहीत नव्हतं. नागपाल यांनी परिसरामध्ये कपड्याचा बॉक्सचा शोध घेतला, मात्र तो सापडला नाही. नागपाल यांनी सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता चोरीची घटना त्यांना दिसून आली. त्यानंतर सुधीर हरजीत नागपाल यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये चोरी झाल्याची फिर्याद नोंदवली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेनं शहरामधील व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या भामट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता व्यापारी वर्गामधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.